श्रीमद्दासबोध बोध दशक तेरावा नामरूप समास पहिला आत्मानात्मविवेक श्रीराम विवेक करावा करुण बरा विवरावा सुदृढ धरावा जीवा मध्ये आत्मा कोणानात्मा कोण त्याचे करावे विवरण ते आता निरूपण सावध का चारी खाणी चारी वाणी चौऱ्याऐंशी लक्ष जीव प्राणी संख्या बोलिली पुराणी वर्तती आता नाना प्रकारिंची शरीरे सृष्टी त दिसती अपारे दया निर्धारे आत्मा कवणू दृष्टीमध्ये पाहतो श्रवणामध्ये ऐकतो रसने स्वाद घेतो प्रत्यक्ष आता घ्राणामध्ये वास घेतो सर्वांगीतो स्पर्शतो वाचेमध्ये बोलवितो जाणोनी शब्द सावधान आणि चंचळ चहुगडे चळवळ एकलाची चालवी सकळ इंद्रिये द्वारा पाय चालवी हात हालवी ब्रुकुटी पालवी डोळा घालवी संकेत कुणा बोलवी तोची आत्मा धिटाई लाजवी खाजवी खोकवी ओकवी थुंकवी अन्न देवन उदक सेवी तोची आत्मा मळ मूत्र त्याग करी शरीर मात्र सावरी प्रवृत्तीनिवृत्ती विवरी तोची आत्मा ऐके देखे हुंगे चाखे नाना प्रकारे ओळखे संतोष पावे आणि धाके तोची आत्मा आनंद विनोद उद्वेग चिंता काया छाया माया ममता जीवित्वे पावे नाना व्यथा तोची आत्मा पदार्थांची आस्थाधरी जनी वाईट बरे करी आपल्या राखे पराव्या मारी तोची आत्मा युद्धे होता दोही कडे नाना शरीरी वावडे परस्परे पाडी पडे तोची आत्मा तो येतो जातो देही वर्ततो हसतो रडतो प्रस्तावतो समर्थ करंटा होतो व्यापा सारिखा होतो लंडी होतो बळकट होतो विद्यावंत होतो धट न्यायवंत होतो उद्धट तोची आत्मा धीर उदारानी कृपण वेडाणी विचक्षण उच्छकानी सहिष्ण तोची आत्मा विद्या कुविद्या दोही कडे आनंद रूप वावडे जेथे तेथे सर्वांकडे तोची आत्मा निजे उठे बैसे चाले धावे धावडी डोले तोले सोयरे धायरे केले तोची आत्मा पोथी वाची अर्थ सांगे तालधरी गाऊ लागे वादविवाद वाऊ घे तोची आत्मा आत्मा नसता देहांतरी मग ते प्रेत सचराचरी देह संगे आत्मा करी सर्व काही एके विण एक काय कामाने वाया जाय म्हणून हा उपाय देह अनित्य देह आत्मा आत्मानित्य हाची विवेक नित्या नित्य अवघे सूक्ष्माचे कृत्य जाणती ज्ञानी पिंडी देहधरता जीव ब्रह्मांडी देहधरता शिव ईश्वर तनु सर्व ईश्वर धर्ता, त्रिगुणा परता जो ईश्वर अर्ध नारी नटेश्वर सकळ सृष्टीचा विस्तार तेथून झाला बरवे विचारून पाही स्त्री पुरुष तेथे नाही चंचल रूप ये काही प्रत्ययासी मुळी हुन शेवटवरी ब्रह्मादीपिलिका देहदारी नित्यानित्य विवेक चतुरी जाणीजे ऐसा जड तितुके अनित्य आणि सूक्ष्म तितुके नित्य याही मध्ये नित्यानित्य पुढे निरोपिले स्थूळ सूक्ष्म ऊलांडिले कारण महाकारण सांडिले विराट हिरण्यगर्भ खंडिले विवेकाने अव्याकृत मूळ प्रकृती तेथे जाऊन बैसली वृत्ती ते वृत्ती व्हावया निवृत्ती ऐका आत्मानात्मा विवेक बोलिला चंचलात्मा प्रत्ययाला पुढील समास निरोपिला सार विचार इ श्रीदास गुरुशिष्य संवादे आत्मानात्मविवेकनाम समासपहिला श्रीरा